साहेब, पाच मिनिटं आधीच आमचा गट भेंगरी करत आला बघा.
ए बायनो, अशी तुमची कुठली पद्धत?
बाई साहेब, तुम्ही बिना सिबिल स्कोर बघता कर्ज देणार म्हटल्यावर आम्ही असंच काय हेलिकॉप्टरच्या पंख्या बी बसवून याची आमची तयारी आहे.
बया टकलो आहे साहेब, माझं पहिलं नाव घ्या आणि मला कर्ज मंजूर करून द्या.
ए बकुळे, टकलो हैवान म्हणतेस वे? किती हँडसम आहे ते आपलं साहेब.
साहेब, ह्यांचं राहू दे, मला लय गडबड आहे माझं बघा.
हो शांता मॅडम, तुम्हालाच पहिल्यांदा पन्नास हजार कर्ज देतो.
बाई,
अगं शांती, काय झालं गे?
काय सांगू बक्के.
म्हणजे कोण गेलं काय?
नाही नाही नाही.
अहो, मग काय झालंय?
माझ्या शेजारीचा नवरा पळून गेला.
अहो, जाऊ दे की मग.
कसा जाऊ दे? मी तुमच्याकडनं कर्ज घेऊन.